हं? हं?
तुम्ही मला इकडे नाही सोडलं.
आ?
तुम्ही इकडे केव्हा नाही सोडलं?
काय नाही?
इकडे नाही सोडलं.
काय नाही, स्कूलमध्ये नाही सोडलं?
हा.
तुला जायचं आहे स्कूलमध्ये?
हा, म्हणून रडायले.
म्हणून लढायली. आता रात्री कोणता स्कूल बेटा?
तिकडे येते मला.
रात्री रात्री नसते, उद्या सकाळी असते. उद्या सकाळी जायचं तुला स्कूलला जायचंय. मग इथं का?
आणि लढायले.
कशासाठी? स्कूलसाठी?
हा.
मग अभ्यास कर ना, ए बी सी डी लिही.
म्हणून एकच एकच बुक सगळे नाही.
हं?
सगळे नाही.
तू एकाच बुकावर लिही, एकाच बुकावर लिही.
नाही, सगळे बुक माझे.
सगळे बुक काय करायचे तुला?
एखाद्या त्याच्यावर.
त्याच्यावर शिकायचंय.
हा.
ब तू अजून स्कूलमध्येच जात नाही ना?
नाही, आता मग जायचं.
जायचं स्कूलमध्ये?
हा.
काय करायचं स्कूलमध्ये जा?
ते दिवाळी पूजा पण गेली होती.
पूजा पण गेली होती.
हा.
ती मोठी आहे ना?
मी छोटे म्हणून जाते.
तू छोटी आहे म्हणून जाते.
मी बडे पण झाले आता, छोटे नाही.
तू आता तू बडी झाली.
हा.
बडी झाली.
हा.
बरं बरं.
म्हणून तरी मला नाही सोडलं.
नाही सोडलं, बरं बरं.
हा.
पप्पाला सांगू प्रांजूला शाळेत टाका म्हणते. हा, सांगू पप्पाला?
हा.
काय बोलू पप्पाला?
तुला म्हणून मला.
मी तुला मारलंय?
हा, मी पप्पा सांगणार तुला तुझं नाव.
माझे नाव सांगणार? मी कधी मारलं तुला?
हा.